सबस्क्राईब करा संस्कार मॅथ क्लब चॅनलला विविध स्पर्धा परीक्षांच्या गणित तयारीसाठी आणि सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा सर्वप्रथम नवनवीन गणित व्हिडिओ पाहण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं संस्कार मॅथ क्लबमध्ये स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आजच्या घटकामध्ये आपण पाहणार आहोत स्वाध्याय क्रमांक आठ पॉईंट दोन घटक विविध राशींचे मापन करणे. या घटकांतर्गत लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन आणि कोन अशा विविध राशींचे मापन कसं करायचं याविषयीचं स्वाध्याय आठ पॉईंट दोन आपण इथे बघणार आहोत आणि त्यातील संपूर्ण प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण इथे बघूयात मित्रांनो. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वाध्याय क्रमांक आठ पॉईंट दोन म्हणजेच विविध राशींचे मापन करण्यासाठी संख्यांचा उपयोग या घटकांतर्गत येणारा हा स्वाध्याय आहे आठ पॉईंट दोन आणि त्यामधील पहिला प्रश्न आपण पाहूया. एका गडसरीचे वजन पंचवीस ग्रॅम पस्तीस मिलीग्रॅम, एका बांगडीचे पंधरा ग्रॅम पाच मिलीग्रॅम आणि एका अंगठीचे दहा ग्रॅम चारशे पन्नास मिलीग्रॅम आहे. सगळ्या दागिन्याचे मिळून वजन कि-, किती असेल आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. सगळ्या दागिन्याचे मिळून म्हणजे त्या सर्व मापांची म्हणजेच गडसरी म्हणजे नेकलेस त्याला आपण म्हणत असतो, तर नेकलेसचे वजन सोबत बांगडीचे वजन आणि अंगठीचे वजन अशा तिन्ही, अ, वस्तूंच्या वजनांची आपल्याला बेरीज करावं लागणार आहे आणि जेवढं काही वजन येणार ते वजन एकूण वजन त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आणि हा प्रश्न दोन हजार नऊ तेराच्या नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे मित्रांनो. पण इथे बघा, एका वस्तुमानाच्या परिमाणांचा उपयोग केलेला आहे आणि या ठिकाणी दोन प्रकारचे एकके वापरण्यात आली, एक ग्रॅम आणि मिलीग्रॅम. सर्वप्रथम यांची मांडणी करता येणं गरजेचं आहे, याला दशांश अपूर्णांकात मांडता येणं गरजेचं आहे. जसं उदाहरणार्थ पहिलं वजन दिलेलं आहे गडसरीचं वजन. बघा, गडसरीचे वजन जे दिलेले आहे मित्रांनो ते आहे पंचवीस ग्रॅम आणि पस्तीस मिलीग्रॅम. आता बघा, याला दशांश पूर्णांकामध्ये किंवा आपण जेव्हा, अ, कुठलीही बेरीज करतोय तर बेरीज करत असताना आपल्याला, अ, जसं एकक दशक या पद्धतीने आपण मांडणी करतोय एकाखाली एक, त्या पद्धतीने ग्रॅमच्या भागामध्ये ग्रॅम यायला पाहिजेत आणि मिलीग्रामच्या भागामध्ये मिलीग्राम अशा पद्धतीची मांडणी आपण करून घेऊयात. तर या बाजूला मी, अ, ग्रॅम आणि मिलीग्राम असे दोन, अ, कॉलम सुद्धा करून घेतोय. या बाजूला मिलीग्राम असतील आहे आणि मिलीग्राम लिहित असताना किती अंकापर्यंत मिलीग्राम लिहायचं हे सुद्धा या ठिकाणी थोडंसं लक्ष, अ, असू द्यावं लागेल मित्रांनो. बघा, तर आपण जर लक्षात घेतलं तर पहिलं पंचवीस ग्रॅम आहे, म्हणजेच ग्रॅमच्या ठिकाणी आपल्याला पंचवीस ग्रॅम जसे तसे लिहिता येईल. आणि मिलीग्रॅम जे आहे हे मिलीग्रॅम लिहित असताना आपल्याला पस्तीसशे पस्तीस लिहिता येणार नाही मित्रांनो, पस्तीस मिलीग्रॅम आहे. आणि म्हणून आपल्याला तिथे लिहित असताना किती अंकापर्यंत लिहायचं आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं या वस्तुमानाच्या एककांचं एकमेकांत रूपांतर करण्यासाठी या सारणीचा उपयोग होणार आहे. बघा, हा चार्ट मॅट्रिक कन्व्हर्सेशन आपण याच्या अगोदर बघितलं सुद्धा आहे. आणि वस्तुमानावर आधारित असलेलं ग्रॅम आणि मिलीग्रॅम, बघा ग्रॅम आणि मिलीग्रॅम याचा संबंध बघितलं तर ग्रॅम या ठिकाणी आहे आणि ग्रॅमपेक्षा मिलीग्रॅम हे लहान एकक आहे मित्रांनो. आणि आपण जर लक्षात घेतलं तर एक ग्रॅम तयार करण्यासाठी इथे तीन स्थळे आपल्याला पुढे जावे लागते, म्हणजेच हजार मिलीग्रॅम मिळून एक ग्रॅम तयार होतो मित्रांनो. आणि म्हणून हजारचा विचार केला तर हजारचा विचार करत असताना आपल्याला लक्षात येईल की हजारमध्ये तीन शून्य असतात, म्हणजे इथं पॉईंट दिलं, इथे पॉईंट दिलं तर हा होणार मित्रांनो ग्रॅम, म्हणजे त्याला ग्रॅम म्हणता येईल. किंवा याला जर आपल्याला जर मिलीग्रॅम मध्ये लिहायचंय तर पूर्ण हजार असं लिहावं लागणार, हजार मिलीग्रॅम म्हणजे एम जी या पद्धतीने. पण दशांश पूर्णांकाचा वापर करून जर एकक लावायचं असेल ग्रॅमचं तर त्याला एक पूर्ण असं दर्शवावं लागेल, बाकी उरलेले तीन अंक म्हणजे शून्य हे मिलीग्रॅम या भागामध्ये द्यावं लागतील. आता बघा, दशांश चिन्हानंतर तीनच अंक का घ्यायचे, कारण की ग्रॅम आणि मिलीग्रॅम यांच्यामधला संबंध आपण लक्षात घेतलं तर एकूण तीन स्थळे तीन घर आपल्याला पुढे द्यावं लागतील आहे. आणि म्हणून डाव्या बाजूला आपण पूर्णांक भागामध्ये ग्रॅम म्हणून घेतलेले आहेत आणि मिलीग्राम हा अपूर्ण भागामध्ये येणार आहे. आणि म्हणून पस्तीस मांडत असताना तीन अंकापर्यंत आपल्याला विचार करावा लागेल, म्हणजे शून्य पस्तीस असं लिहावं लागणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी दशांश चिन्ह असेल म्हणून आपण इथे दोन भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे पंचवीस पूर्णांक शून्य तीन पाच या पद्धतीने हे पंचवीस ग्रॅम पस्तीस मिलीग्रॅम मांडावे लागतील. आणि जी सारणी आता आपण बघितली त्या सारणीचा व्हिडिओ सुद्धा आपण बघून घ्यावा, जेणेकरून आपल्याला एककांचे एकमेकांत रूपांतर कसं करायचं ते लक्षात येईल. बघा, त्यानंतर दुसरं वजन दिलेलं आहे बांगडीचं, बांगडीचं वजन दिलेलं आहे, बांगडीचे वजन दिलेलं आहे मित्रांनो आपल्याला पंधरा ग्रॅम पाच मिलीग्राम. याला सुद्धा मांडत असताना आपल्याला पंधरा पूर्ण इथे मांडता येईल एका खाली एक, आणि पाच मिलीग्राम तीन अंकापर्यंत मांडावे लागतील, म्हणजे या पद्धतीने मांडायचे मित्रांनो. बहुतांश वेळा विद्यार्थी काय करतात, पाच हे इथं डायरेक्ट लिहून टाकतात आणि त्याच्यामुळे त्यांचं बेरीज चुकतंय. त्यानंतर आहे अंगठी, आणि अंगठीचे वजन येणार मित्रांनो, अंगठीचे वजन बरोबर दहा मिलीग्राम दहा ग्रॅम आणि चारशे पन्नास मिलीग्राम. बघा इथे मिलीग्राम तीन अंकापर्यंत दिलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला मांडत असताना मिलीग्राम मांडत असताना कुठलंही अडचण निर्माण होणार नाही, कारण इथे पूर्ण तीन अंकापर्यंत मिलीग्राम दिलेला आहे. आणि आता यानंतर आपण बेरीज करून घ्यावी. सर्वप्रथम या अपूर्णांकांची बेरीज मांडत असताना आपल्याला त्याची उभी मांडणी करता येणं गरजेचं आहे की दशांश चिन्हानंतर किती अंकापर्यंत आपण ते स्थळे घ्यायचे. आता बेरीज करून घेऊया नेहमीप्रमाणे. पाच अधिक पाच दहाचा शून्य हातचा एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, त्यानंतर चार जसेच्या तसे, इथे दशांश चिन्ह येणार मित्रांनो. आणि त्यानंतर पाच आणि पाच दहाचा शून्य, हातचा एक पुन्हा परत आणि एक दोन तीन आणि दोन पाच, अशा पद्धतीने याला आपण एकक लावणार आहोत. बघा, पूर्णांक भागामधला एक नेहमी दशांश पूर्णांकाला लावलं जातं आणि पूर्णांक पन्नास हे ग्रॅम आहेत म्हणून आपण यांना म्हणणार पन्नास दशांश चिन्ह चार नऊ शून्य ग्रॅम, म्हणजे चार नऊ शून्य म्हणजे चार नऊ असं सुद्धा म्हणता येईल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार. बघा, हा प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला जवळपास पाच मिनिटाचा कालावधी जरी लागला असेल तरी आपल्याला जर हा एकदा समजलं तर हेच उत्तर काढायला तुम्हाला अगदी अर्धा मिनिट लागणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघूया. एक माणूस मोटार गाडीने एकशे ऐंशी किमी अंतर तीन तासात कापतो, म्हणजेच त्याला एकशे ऐंशी अंतर पार करायचं असेल मोटारसायकलने तर त्याला तीन तास एवढा कालावधी लागतो. तर त्याच वेगाने पुढचे एकशे वीस किमी अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल? बघा, सर्वप्रथम आपल्याला वेग काढावा लागणार आहे, म्हणजे त्याच वेगाने म्हटलेलं आहे, परंतु इथे आपल्याला उदाहरणामध्ये वेग दिलेला नाहीये, परंतु तीन तासात तो किती अंतर काढ काढतो हे दिलेले आहे. आणि म्हणून एका तासाचा सर्वप्रथम वेग काढावा लागणार आहे आणि पुढचे एकशे वीस साठी किती वेळ लागेल हे काढावं लागणार आहे. तर सर्वप्रथम वेग काढत असताना वेग बरोबर एकूण अंतर एकशे ऐंशी किती तासात पार करते त्याने भागाकार करायचं, तीन तासात तो पार करतोय म्हणून आपल्याला वेग बरोबर मिळणार एकशे ऐंशी भागिले तीन आणि भागाकार केला तीन एक तीन, तीन सहा अठरा, म्हणजेच साठ किमी, साठ किलोमीटर एका तासाला आपल्याला त्या गाडीचा, मोटार गाडीचा वेग मिळणार आहे. आणि पुढे एकशे वीस किलोमीटर ते पुढे जाणार आहे पुन्हा त्याच वेगाने, म्हणजे साठच्या वेगाने, तर त्याला किती वेळ लागेल असं विचारलंय, म्हणजे पुन्हा साठ या वेगाने त्याला अंतराला भागाकार करायचा आहे. साठ एके साठ, साठ दुने एकशे वीस, म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की त्या मोटारसायकलला एकूण दोन तास एवढा कालावधी लागणार आहे मित्रांनो. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार. त्यानंतरचा प्रश्न बघूया, तिसरा प्रश्न की एक आगगाडी आठ तासात चारशे ऐंशी किमी अंतर जाते तर दोन तासात ती किती अंतर जाईल? बघा, आठ तासाचं अंतर दिलेले आहे आणि अनेक तासांचं जर अंतर दिले असेल तर सर्वप्रथम एका तासाचं अंतर काढण्यासाठी भागाकार करावा लागतो. केव्हाही लक्षात घ्या, अनेक गोष्टींची किंमत दिलेली असेल आणि एकाच गोष्टीची किंमत काढायची असेल तर आपण सर्वप्रथम त्या किमतीला त्या एकूण घटकाने भागाकार करायचं, म्हणजे एका तासाचं आपल्याला म्हणजे हे मिळणार आहे, किंमत मिळणार आहे. तर सर्वप्रथम त्या आगगाडीचा एका तासाचा वेग काढूया, म्हणजे एक तास बरोबर एका तासात कापलेले अंतर आगगाडीने कापलेले अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे, म्हणून एकशे सॉरी चारशे ऐंशी भागिले आठ तासात तेवढं अंतर कापते म्हणून आठने त्याला भागाकार करायचं आहे. तर आठ एक आठ, आठ सहा अठ्ठेचाळीस आणि शून्य जसाच्या तसं, म्हणजेच त्या आगगाडीचा वेग मिळाला मित्रांनो साठ किमी प्रति तास, म्हणजेच प्रत्येक तासामध्ये तिचा वेग असणार आहे साठ किमी. तर दोन तासात ती किती अंतर पार करेल? एका तासात जर ती साठ किमी जाते तर दोन तासाचं काढण्यासाठी साठ गुणिले दोन बरोबर एकशे वीस किमी एवढं अंतर ती आगगाडी पार करणार आहे मित्रांनो. म्हणजेच पर्याय पर्याय क्रमांक एक हे तिसऱ्याचं उत्तर. त्यानंतर चौथा प्रश्न बघूया. अतिशय सोपा प्रश्न आहे की एक लिटर औषध भरण्यासाठी प्रत्येकी वीस मिली प्रमाणे एकूण किती कुप्या लागतील? बघा, चौथ्या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला एक लिटर औषध दिलेलं आहे आणि एक लिटर औषधाचं वाटप आपल्याला म्हणजेच वाटप म्हटल्या म्हणण्यापेक्षा आपल्या छोट्या छोट्या बॉटल्स भरायचे आहेत आणि ते बॉटल वीस मिली मिलीलिटर एवढ्या क्षमतेच्या असतील आहे. म्हणजेच आपल्याला एक लिटर डिवाइड करावायचं आहे वीस मिली याप्रमाणे. आणि जेव्हा दोन परिमाणाचा आपण भागाकार करणार आहोत तेव्हा केव्हाही लक्षात घ्या, दोन परिमाणांची बेरीज वजाबाकी किंवा भागाकार जेव्हा आपण करताय, गुणाकार करताय, तर त्या दोन्हीही परिमाणे ही सारखी असायला पाहिजे. पण इथे आपल्याला जे वाटप करावयाचं औषध आहे ते लिटरमध्ये दिलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये डिवाइड करावयाचं आहे ते मिलीमध्ये दिले आहे. आणि म्हणून आपण काय करणार आहोत, ज्याला आपल्याला वाटप करावायचं, ज्याला डिवाइड करायचं त्याला आपण मिलीलिटर बनवून घेऊया. आणि आपल्याला माहित असलं पाहिजे मित्रांनो की एक लिटर म्हणजेच एक हजार मिलीलिटर होतं मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा हजार मिलीलिटरला आपल्याला डिवाइड करायचं वीस मिलीलिटर मध्ये आणि म्हणून या ठिकाणी दोन्ही एकके समान झालीत आणि आता आपण भागाकार करू शकतो, शून्य शून्य कॅन्सल आणि त्यानंतर बे के बे, बे पंचे दहा आणि हा उरलेला शून्य जसाच्या तसाच. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वीस मिली प्रमाणे अशा एकूण पन्नास कुप्या भरता येईल. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार. यानंतर आपण प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच, चार मीटर लांबीच्या कापडाचे पंचवीस सेमी लांबीचे एकूण किती तुकडे होतील? बघा इथे सुद्धा आपल्याला विभाजन करायचे आहे. चार मीटर लांबीच्या कापडाला पंचवीस पंचवीस सेमीचे लांबीचे तुकडे अशा पद्धतीने वाटप करावायचे आहे. तर या ठिकाणी मीटर आणि सेंटीमीटर यांचं प्रमाण आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. या दोघांचं परस्पर संबंध काय आहे, कितीचा संबंध दिलेला आहे ते सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. तर बघा चार मीटर कापड आपल्याला एकूण पंचवीस पंचवीस सेमी लांबीच्या कापडामध्ये विभाजन करायचंय, म्हणजे त्याला आपण डिवाइड करणार आहोत, हे लक्षात घ्या. आणि डिवाइड करण्यासाठी आपण अंश आणि छेदाच्या रूपात लिहू शकतो. भाजक हा नेहमी छेदात लिहावा लागतो आणि दोघांची एकके आपल्याला समान करावं लागणार आहेत. जोपर्यंत एकके समान होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा भागाकार सुद्धा करता येत नाही मित्रांनो. आणि म्हणून आपण चार सेंटीमीटर चार मीटरचे आपण सेमी बनवलं तर आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की एक मीटर बरोबर शंभर सेमी होतात मित्रांनो, म्हणजे शंभर सेंटीमीटर होतात. आणि शंभर सेंटीमीटरचा विचार केलं तर चार मीटर बरोबर चारशे सेंटीमीटर होणार एकक समान करत असताना, आणि इथे पंचवीस सेंटीमीटर होणार. हे दोघांची एकके आता समान झालीत. आता आपण भागाकार करू शकतोय की पंचवीस एके पंचवीस, यानंतर पंचवीस एके पंचवीस, उरले पंधरा आणि पंचवीस सहा दीडशे. अशा पद्धतीने सोळा तुकडे त्याचे लक्षात येतील, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे पाचव्याचे उत्तर असेल. त्यानंतर बघणार आहोत सहावा प्रश्न या स्वाध्यायातील. एका घनाकृती टाकीची क्षमता बारा लिटर आहे. म्हणजेच बघा त्या टाकीची क्षमता दिलेली आहे मित्रांनो, क्षमता बरोबर बारा लिटर, म्हणजेच त्या टाकीचे आपल्याला घनफळ सुद्धा म्हणता येईल. म्हणजेच त्या टाकीची कॅपॅसिटी तेवढी आहे की त्या टाकीमध्ये बारा लिटर एवढं म्हणजे द्रव पदार्थ मावू शकतंय, आणि म्हणून त्या टाकीची घनफळ सुद्धा आपल्याला म्हणता येईल बारा लिटर. जर टाकीच्या तळाचे क्षेत्रफळ सातशे पन्नास चौसेमी असेल तर टाकीची उंची आपल्याला काढावयाची आहे. आणि उंची काढण्यासाठी आपल्याला त्या टाकीच्या म्हणजे इष्टिका चितीच्या घनफळाचे सूत्र आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि घनफळाचे सूत्र आहे मित्रांनो, घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आणि आपल्याला इथे उंची काढावायची आहे आणि इथे चार गोष्टी दिलेल्या आहेत आणि चार गोष्टीपैकी आपल्याला तीन गोष्टी उदाहरणामध्ये दिलेल्या, घनफळ दिलेल्या बारा लिटर, म्हणून बारा लिटर मी लिहून घेतो इथे बारा लिटर. आणि त्यानंतर लांबी गुणिले रुंदी हे नेहमी तळाशी असतं मित्रांनो, आणि तळाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि क्षेत्रफळ म्हणजेच लांबी गुणिले रुंदी एवढं होतंय. आणि लांबी गुणिले रुंदीचं किंमत येणार सातशे पन्नास. आणि त्यानंतर उंची आपल्याला काढावायची आहे म्हणून उंची जशीच्या तशी आपण लिहून घेऊयात. आता बघा हे मीटर सेंटीमीटरमध्ये दिलेले आहेत म्हणून याला सुद्धा आपण एकक याला म्हणजे मिली लिटरमध्ये आपण कन्वर्ट करून घेऊया. तर एक लिटर म्हणजेच हजार मिली लिटर होतात आणि बारा लिटर म्हणजेच बारा हजार मिली लिटर होणार मित्रांनो. आणि म्हणून सातशे पन्नास इकडे गुणाकारात आहेत, ते या बाजूला बरोबर चिन्हाच्या पलीकडे इकडे घेऊन आलो तर भागाकारात जातील आहे आणि या दोघांचं उत्तर काढलं तर आपल्याला त्याची उंची मिळणार. आणि भागाकार देऊया, भागाकार दिलं तर काय मिळते बघा, शून्य शून्य कॅन्सल होणार. आणि त्यानंतर आपण पाचने भागाकार देऊया, पाचने भागाकार दिलं तर काय मिळते बघा, पाच एक पाच खाली मिळणार, पाच एक पाच उरले दोन, पाच पाच पंचवीस. त्यानंतर वर पाच दुणे दहा उरले दोन, पाच चौक वीस आणि शून्य जसाच्या तसाच. आता यानंतर आपण अजून अतिसंक्षिप्त रूप काढू शकतोय. पंधराने दोनशे चाळीसला भाग देऊया, दोनशे चाळीसला भाग दिले तर काय मिळते बघा, पंधरा एके पंधरा, पंधरा एके पंधरा, चोवीस मधून पंधरा गेले तर उरले नऊ आणि हे शून्य नव्वद झाले आणि पंधरा सहा नव्वद. म्हणजेच बघा अशा पद्धतीने आपल्याला सोळा मिळाला आणि सोळा हे सेमी मध्ये असणार, कारण इथे जे क्षेत्रफळ दिलेलं होतं आपल्याला चौ सेमी मध्ये दिलेलं होतं आणि म्हणून त्या टाकीची उंची असणार सोळा सेमी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असणार. हे दोन हजार पंधराच्या नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये विचारले गेलेलं होतं मित्रांनो हा प्रश्न. त्यानंतर या स्वाध्यायातील सातवा प्रश्न बघूया की एका पाण्याच्या टाकीची क्षमता सातशे पन्नास लिटर आहे. बघा त्या पाण्याच्या टाकीची क्षमता, जसं सहावा प्रश्न बघितला त्याच पद्धतीने हा सातवा प्रश्न दिलेला आहे. म्हणजे त्या पाण्याच्या टाकीची क्षमता जर सातशे पन्नास लिटर आहे तर हे त्या टाकीचे घनफळ सुद्धा म्हणता येईल, म्हणजेच घनफळ किंवा त्या टाकीची कॅपॅसिटी आहे की त्याच्यामध्ये सातशे पन्नास लिटर द्रव पदार्थ जमू शकते. ती टाकी चार अंश छेद पंधरा भरलेली आहे, म्हणजेच त्या टाकीचे एकूण पंधरा भाग केलेले आहेत, चार अंश छेद पंधरा भरलेले आहे म्हणजेच त्या टाकीचे एकूण पंधरा भाग केलेले आहेत. म्हणून काय करूया मित्रांनो, त्या क्षमतेला एकूण जी क्षमता आहे त्याला जर आपण पंधराने भाग केलं म्हणजेच एका भागात किती होत आहे त्याचा आपल्याला लिटर लक्षात येईल. म्हणून सातशे पन्नास भागिले पंधरा केले तर पंधरा एके पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि शून्य जसं तसाच, म्हणजे एका भागामध्ये पन्नास लिटर एवढं द्रव पदार्थ त्या ठिकाणी येणार, म्हणजे पाणी येणार. आणि त्यानंतर भरलेले जो प्रमाण दिलेलं आहे पंधरा पैकी चार भाग भरलेले आहेत, म्हणून चार भागाची एका भागाची किंमत जर पाच पन्नास लिटर आहे तर चार भागाची किंमत होणार मित्रांनो पन्नास गुणिले चार म्हणजेच दोनशे लिटर एवढे ती भरलेली आहे. ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावं लागेल, म्हणजे दोनशे लिटर तिच्यामध्ये भरलेलं आहे. आणि आपल्याला लक्षात येईल की सातशे पन्नास मधून दोनशे भरलेली आपण जर रिक म्हणजे वजा केले तर जेवढे रिकामी आहे तेवढी कॅपॅसिटी आपल्याला लक्षात येईल की त्याला किती लागतंय. तर बघा शून्य मधून शून्य गेलं शून्य, पाच मधून शून्य गेले पाच आणि सात मधून दोन गेले तर उरले पाच, म्हणजे पाचशे पन्नास एवढं पाणी पुन्हा त्या टाकीला भरण्यासाठी लागणार आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक तीन हे सातव्याचं उत्तर असणार. या स्वाध्यायातील आपण शेवटचा प्रश्न बघूया की एक दुकानदार एक वही पंधरा रुपयांना किंवा पाच वह्यांचे एक पॅकेट पासष्ट या किमतींना विकतो, तर बारा वह्या खरेदी करण्यासाठी किती रक्कम द्यावी लागेल. बघा इथे जर त्या दुकानदाराकडून आपण जर एक वही घेतली तर पंधरा रुपये, म्हणजे एका वहीची किंमत आहे मित्रांनो पंधरा रुपये.
पण समजा आपण पाच वह्यांचा एक पॅकेट घेतलं, एका वेळेला पाच वह्यांचं पॉकेट घेतलं तर आपल्याला त्याला पासष्ट रुपये द्यावे लागतील. आणि म्हणून आपल्याला एकूण बारा वह्या घ्यायच्या आहेत, तर बारा वह्या खरेदी करण्यासाठी त्या दुकानदाराला किती रक्कम द्यावी लागेल हे काढण्यासाठी बारा वह्याची किंमत काढण्यासाठी आपल्याला लक्षात येईल की एका वहीच्या म्हणजे बारा एका वहीची किंमत दिलेली पंधरा आणि बारा वह्या घ्यायचे तर म्हणजे बारा गुणिले पंधरा केलं तर आपल्याला त्याचं उत्तर नक्कीच मिळणार. परंतु लक्षात घ्या, आपण जर पाच वह्यांच्या गठ्ठ्यात घेतलं तर एक वही घेतली तर आपल्याला पंधराला पडते, पण पाच वह्यांची किंमत पंधरा नुसार जोडलं आपण तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर रुपये होतात. पण पाच वह्यांचा आपण गठ्ठा घेतला तर त्या ठिकाणी आपल्याला पंच्याहत्तर रुपये न देता पासष्ट रुपये द्यावा लागतात, म्हणजेच दहा रुपये आपल्याला तिथं सूट मिळते असं लक्षात घ्या. आणि म्हणून बारा वह्या घेत असताना आपल्याला इथे लक्षात येईल की पाच पाचचे दोन बंच घेता येतील, म्हणजे पाच वह्याचा एक गठ्ठा अधिक पाच वह्यांचा दुसरा गठ्ठा सुद्धा आपल्याला घेता येईल. आणि या दोघांची किंमत होणार मित्रांनो पासष्ट रुपये अधिक पासष्ट रुपये, कारण दहा वह्यांसाठी पाच पाचच्या गठ्ठ्यामध्ये आपण दोन गठ्ठे घेतले तर पासष्ट पासष्ट रुपये द्यावा लागणार आणि अजून पुन्हा दोन सुट्या वह्या घ्याव्या लागणार, ज्याची किंमत आपल्याला द्यावा लागणार पंधराच्या हिशोबाने, कारण त्या ठिकाणी पाचचा पूर्ण गठ्ठा तयार होत नाही. आणि म्हणून एक वहीची किंमत पंधरा तर दोन वह्याची किंमत होणार मित्रांनो तीस. आणि या तिघनी राशींची जर आपण बेरीज केली तर आपल्याला मिळेल पाच पाच अधिक पाच दहा चा शून्य हातचा एक, सहा सहा बारा, बारा आणि तीन पंधरा आणि एक सोळा, म्हणजेच बघा एकशे साठ रुपये त्याला आपल्याला दुकानदाराला द्यावा लागणार आहे. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार. पण बहुतांश वेळा विद्यार्थी काय करतात, बारा वह्यांची किंमत काढण्यासाठी एका वहीची किंमत दिली आहे म्हणजे बारा गुणिले पंधरा करतील आहे आणि जे किंमत येईल ती किंमत त्या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करतील. परंतु अशा वेळेला थोडंसं प्रसंगावधान असू द्या की अशा प्रश्नांचं उत्तर कसं काढायचं आहे. अशा पद्धतीने आपण स्वाध्याय आठ पॉईंट दोन मधील संपूर्ण प्रश्नांचं सोप्या सोपं स्पष्टीकरण आपण बघितलेलं आहे. आपल्याला या व्हिडिओमध्ये असणाऱ्या प्रश्नांचे स्पष्टीकरण समजले असतीलच अशी आशा आहे आणि काही अडचण असेल तर आपण तशा अडचणी आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपण शेअर कराव्या. आपल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच केला जाईल. मित्रांनो, सर्वांचं व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.